वेलकम टू माय चॅनल टुडे वी आर गोइंग टू लर्न डेली यूज इंग्लिश सेंटेंस लेट स्टार्ट नंबर एक वाक्यात करता म्हणजे सब्जेक्ट आय किंवा वी असेल नंबर दोन वाक्य इंटेरेगेटिव्ह असेल म्हणजेच प्रश्नार्थक असेल नंबर तीन वाक्याच्या शेवटी यच ऊ असेल नंबर चार वाक्य सुचविण्यासाठी किंवा विचारण्यासाठी असेल तर शालचा वापर करावा लागतो तर आपण पुढे बघूया काही उदाहरणे पाहूया मी तुझ्यासाठी चहा बनवू का शाल आय मेक अ टी फॉर यू शाल आय मेक अ टी फॉर यू आपण पाणीपुरी खायची का शाल्वी ईट पाणीपुरी शाल्वी ईट पाणीपुरी मी कोणते पुस्तक विकत घेऊ विच बुक शालाय बाय विच बुक शालाय बाय आपण कोणत्या हॉटेलला जायचं विच हॉटेल शालवी गो टू विच हॉटेल शाल्वी गो टू आपण आता कोणाचा सल्ला घ्यायचा हूज ॲडवाईस शाल वी टेक नाव हूज ॲडवाईस शाल वी टेक नाव आपण आता निघायचं का शाल वी लीव नाव शाल वी लीव नाव आपण आता काय करायचं व्हॉट शाल वी डू नाव व्हॉट शाल वी डू नाव आपण उद्या कुठे भेटायचं वेर शाल वी मीट टू मारो वेर शाल वी मीट टू मारो मी खिडकी बंद करू का शालाय क्लोज द विंडो शालाय क्लोज द विंडो मी तिथे का जावं व्हाय शाल आय गो देअर व्हाय शाल आय गो देअर मी तिथे का जाऊ नये व्हाय शांट आय गो देअर वाय शांट आय गो देअर आपण आता कोणाला विचारायचं हुम शाल वी आस्क नाव हुम शाल वी आस्क नाव आपण येथे बसायचं का शालवी सीट हिअर शालवी सीट हिअर आपण आता थांबायचं का शालवी स्टॉप नाऊ शालवी स्टॉप नाऊ आपण आता मीटिंग सुरू करायची का शालवी स्टार्ट द मीटिंग नाऊ शालवी स्टार्ट द मीटिंग नाव मी टी व्हीचा आवाज कमी करू का शालाय टर्न डाऊन द व्हॉल्यूम ऑफ द टी व्ही शालाय टर्न डाऊन द व्हॉल्यूम ऑफ द टी व्ही मी तुला शाळेत घ्यायला येऊ का शालाय कम टू रिसीव यू ॲट द स्कूल शालाय कम टू रिसीव यू ॲट द स्कूल मी तुला ही खोली स्वच्छ करून देऊ का शालाय क्लीन दिस रूम फॉर यू शालाय क्लीन दिस रूम फॉर यू आपण तिथे जायचं का शाल वी गो देअर शाल वी गो देअर आज आपण बाहेर जेवायचं का शाल वी इट आउट टू डे शाल वी इट आउट टू डे मी हे कसं करू हाऊशालाय डू दिस हाऊ शालाय डू दिस आपण आता काय करायचं व्हॉटशाला डू नाऊ व्हॉटशाला डू नाव मी तुला शाळेत सोडू का शालाय ड्रॉप यू ॲट द स्कूल शाला ड्रॉप यू ॲट द स्कूल खूप थंडी आहे खिडकी बंद करू का इट्स व्हेरी कोल्ड शालाय शट द विंडो इट्स व्हेरी शाल शालाय शट द विंडो थँक्स फॉर वॉचिंग डोंट फॉरगेट टू लाईक शेअर अँड सबस्क्राईब